आज सर्व पदाधिकाऱ्यांची, खासदारांची, आमदारांची बैठक झाली. उद्धव ठाकरे स्वतः उपस्थित होते या बैठकीमध्ये. काय नेमकं मार्गदर्शन सर्व नेत्यांना करण्यात आलंय?
लोकसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत. महाराष्ट्रानं
ऑन आहे वरती बघ.
म्हणजे महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी महाराष्ट्रात मारून भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या इतर मित्रमंडळींना रोखलेलं आहे. नरेंद्र मोदींचं बहुमत खाली आणण्यामध्ये किंवा भारतीय जनता पक्षाला बहुमत मुक्त करण्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे, महाविकास आघाडीचं योगदान मोठं आहे. आज शिवसेना भवनामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, प्रमुख नेते, आमदार, खासदार यांची बैठक झाली. अजूनही बैठक सुरू आहे. वर मुंबईचे विभाग प्रमुख, त्याच्यामध्ये संघटनात्मक बांधणीवर जोर देण्यासंदर्भात चर्चा झाली.
हॅलो हॅलो, बोल ना. ऑन आहे रे, ऑन आहे.
विधानसभा निवडणुका आम्ही ताकदीनं लढू महाविकास आघाडीतच एकत्रित,
ऑन आहे केबल ती.
पण 288 मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही होणं गरजेचं आहे. या संदर्भातल्या सूचना देण्यात आल्या. याशिवाय स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या निवडणुका आहेत, कोकण पदवीधर असतील, शिक्षक मतदारसंघ असतील, मुंबईतील पदवीधर शिक्षक मतदारसंघ असतील, त्या संदर्भातला तयारीचा आढावा सुद्धा आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
या निमित्ताने विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं काही आदेश दिले गेलेले आहेत का?
नक्कीच सांगितलं की महाविकास आघाडीमध्येच आम्ही निवडणुका लढू आणि महाराष्ट्रातली सत्ता काबीज करू, पण ते करत असताना जिल्हा प्रमुखांना स्पष्ट आदेश देण्यात आले की 288 मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी ही आज आहे त्यापेक्षा अधिक ताकदीनं आणि मजबूतीनं होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. एखादी विधानसभा आपण लढू अथवा न लढू, पण तिथे संघटना ही मजबूतीनं दिसली पाहिजे, उभी राहिली पाहिजे. 288 मतदारसंघात
महाविकास आघाडी एकत्रितरित्या समोर जाईल या विधानसभेला?
का शंका काय यावी? ज्या महाविकास आघाडीने एकत्रित भाजपला बहुमत मुक्त केलं दिल्लीतून, तीच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आम्ही एकत्र तीन पक्ष, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस माननीय पवार साहेबांची, आम्ही एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं लढू आणि 180 ते 185 विधानसभेच्या जागा जिंकू, अशा प्रकारचा निर्धार आजच्या शिवसेनेच्या बैठकीत सुद्धा करण्यात आला.
उद्धव ठाकरेंचा दौरा होणार आहे का? दौरा होणार आहे?
होय, या पावसाळा जरी असला तरी या संघटनात्मक बांधणीच्या अनुषंगाने विधानसभेच्या दृष्टीने तयारी, पूर्वतयारी म्हणून इंडोअर बैठका, इंडोअर मिटिंग, म्हणजे जाहीर सभा कदाचित घेता येणार नाही पावसाळ्यात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या मेळाव्यांचं, बैठकांचं आयोजन किंवा सभांचं आयोजन इंडोअर करण्यात येत आहे आणि त्याची तयारी सुरू आहे.
सर, महायुतीमध्ये
कधीपासून हे दौरे असतील?
लवकर तारखा जाहीर होतील.
दुसरी असं वाटतं, अनिल पाटील म्हणतात 80 जागा लढवणार, भुजबळ म्हणतात 80.
नाही, मला माहित नाही. मी महाविकास आघाडीविषयी बोलू शकतो. आम्ही 288 जागा लढू, 180 ते 185 जागा जिंकू.